ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावरती एसटी कर्मचारी संपावरती जात आहेत. आजपासनं एसटी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी बेमुदत संप होतोय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याची मागणी एसटी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. एसटी कामगार कृती समितीच्या वतीनं आज संपाची हाक देण्यात आलेली आहे. एसटी संपामुळे ऐन गणेशोत्सवामध्ये प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता वर्तवली जाते. संप करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्या आपण बघूयात. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेतन द्या ही प्रमुख मागणी आहे. त्याबरोबरच प्रलंबित महागाई भत्ता आणि वाढीव घरभाडं भत्ता आणि फरक द्या अशी मागणी करण्यात आलेली आहे. महामंडळाचे खाजगीकरण बंद करा ही सुद्धा मागणी आहे. त्याचबरोबर इंडोर आणि आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करण्याची सुद्धा मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. जुन्या झालेल्या बस सेवेतनं काढून टाका आणि स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा अशीही मागणी आहे. विद्यमान आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना वर्षभराचा मोफत पास द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, आजपासनं एसटीचे कर्मचारी हे संपावरती जात आहेत आणि या सगळ्याला अर्थातच पार्श्वभूमी आहे ती येणाऱ्या गणेशोत्सवाची, त्यामुळे सरकारी पातळीवरती कशी दखल या संपाची घेण्यात आली आहे, काय कळत आहे?
गुरु, आजपासून खरं तर एसटी कर्मचाऱ्यांनी राज्यभर बेमुदत संपाचं हत्यार जे आहे ते उपसलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मी सध्या मुंबईतील परळ या आगाराबाहेर आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सध्या काम जे आहे ते एसटी कर्मचाऱ्यांचं थोड्याफार प्रमाणात जे आहे ते आपल्याला सुरू असलेलं पाहायला मिळतं. काही एसटी ज्या आहेत त्या आता या आगारातून बाहेर पडताना पाहायला मिळतं.
बर.
मात्र मुख्य जो संप आहे, कर्मचारी ज्या ठिकाणी आंदोलन करणारे ते मुंबई सेंट्रल आगार जे आहे तिथे दुपारून या आंदोलनाला सुरुवात होईल आणि राज्यभरात देखील अशा विविध आगारात हे आंदोलन जे आहे ते सुरुवात होईल आणि त्यानंतर एसटी सेवेवर परिणाम होईल आणि प्रवाशांचे हाल होताना पाहिजे.
बर.
ज्याप्रमाणे आपण म्हणालात गुरु की ganeshotsav अवघा तोंडावर आहे आणि यामध्येच चाकरमान्यांचे जे आहेत या सगळ्या संपामुळे त्यांचा देखील ताण जो आहे त्यांच्यावर पडताना पाहायला मिळणार, त्यांचे हाल जे आहेत ते होताना पाहायला मिळेल. एकंदरीत आपण जर पाहिलं तर काही महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या या एसटी कर्मचाऱ्यांच्या, ते म्हणजे एकतर त्यांचं वेतनवाढ हा महत्त्वाचा मुद्दा आहेच, त्याचबरोबर खाजगीकरण जे होत आहे सध्या ते बंद करण्यात यावं ही एक प्रमुख मागणी आहे. सुधारित जाचक शिस्त व कार्यपद्धती जी आहे ती रद्द करावी, त्याचबरोबर जुन्या झालेल्या बस ज्या आहेत त्या चालनातून काढून टाकाव्या, त्याबरोबर स्वमालकीच्या नवीन बस खरेदी कराव्या, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या आहेत. त्याचबरोबर वेळापत्रक जे असतं एसटीचं त्यातल्या काही त्रुटी आहेत त्या दूर करण्यात याव्या, घरभाडं जे आहे ते वाढवून देण्यात यावं, ते ज्या ठिकाणी एसटी कर्मचारी चालक वाहक राहतात त्या ठिकाणी सोयीसुविधा देण्यात याव्या, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत, बऱ्याच मागण्या ज्या आहेत त्या या कर्मचाऱ्यांच्या आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांनी बंदची हाक दिली आहे.
बरोबर.
आता या सगळ्या संदर्भात जर सर्वच एसटी कर्मचारी प्रत्येक आगारातले जर संपावर आज गेले तर ह्याचा परिणाम जो आहे तो सेवेवर पडेल. ही एसटी सेवा जी आहे ती कोलमडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या सगळं प्रशासन याचं लक्ष घेते काय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांच्याकडे परिवहन खाते ते या सगळ्या संदर्भातली बैठक घेतात का आणि या सगळ्यातला तोडगा आज निघणार का की हा संप पुढे असाच सुरू राहणार आणि चाकरमान्यांचे हाल होणार, हे पाहणं आज महत्त्वाचं.
बरोबर आहे धनंजय, स्वतः मुख्यमंत्र्यांकडे परिवहन खाते आहे, त्यामुळे या सगळ्यावरती कसा तोडगा ते काढतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.